देवाभाऊच्या पक्षाने जी एजन्सी लावली ना, देवाभाऊच्या पक्षाने, आम्ही नाही लावलेली. हे ओपिनियन पोल आहे प्रोरेक्स रिसर्च ब्युरो. ह्या प्रोरेक्स रिसर्च ब्युरोचा खूप मोठा अहवाल आहे. मी तो अहवाल वाचून तुमचा वेळ घेत नाही, पण यातल्या दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. त्यांनी अहवालात म्हणल्या, हा काय महबूब शेखचा अहवाल नाही. रणजित सिंह निंबाळकर हे प्रचंड दादागिरीचे राजकारण मतदारसंघामध्ये करीत आहेत. रणजित सिंह निंबाळकर यांच्या त्रासाला कंटाळून जमीनच्या वादावरून दिगंबर आगवणे यांच्या मुलीने औषध घेतले होते असे मतदाराकडून कळाले. हे मी म्हणत नाही, हे ती एजन्सी म्हणतीये. दिगंबर आगवणे यांना जेलमध्ये टाकणे व नंतर कुटुंबियांना देखील त्रास देणे या दादागिरीच्या धोरणामुळे निंबाळकर यांच्यावर मतदार नाराजी दर्शवित आहेत. तसेच दिगंबर आगवणे यांना अधिक सहानुभूती मिळत आहे. आणि असे जर लोक, त्यांना एवढा राजकीय वरदहस्त असेल तर कसा संपदाला न्याय मिळणार आहे? अहो, तिच्या कुटुंबाला म्हणावं लागतं की फलटणला नका चालू हो देवाभाऊ, आमच्या मुलीचं प्रकरण बीडला वर्ग करा. का फलटणमध्ये एवढी दहशत कुणाची झाली? कुणाच्या आशीर्वादाने हे एवढे सांड माजलेत? हे महाराष्ट्राला कळत नाही का? याच्यावर काहीतरी उपाययोजना तुम्ही करणार आहेत का नाही?